सुधा उपहारगृहाच्या दुसऱ्या शाखेचे मोदी रेल्वे लाईन परिसरातील यतिराज हॉटेल शेजारील नव्या इमारतीमध्ये शानदार उद्घाटन झाले. मातोश्री पार्वतीबाई शंकरराव किणगी यांच्या हस्ते पूजा करून रविवारी मातृदिवसाच्या निमित्ताने उद्घाटन करण्यात आले. यावेळी कर्नाटक उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती अशोक किणगी यांच्यासह अनेक मान्यवरांची प्रमुख उपस्थिती होती. सुधा उपहारगृह 16 मे पासून ग्राहकांच्या सेवेत रुजू होणार आहे. गेल्या 60 वर्षापासून सोलापूरसह आजूबाजूच्या परिसरामध्ये इडली, सांबार, चटणी आणि मस्का स्लाइसची चव ग्राहकांना चाखायला देणाऱ्या किणगी परिवाराने सुधा उपहारगृहाच्या माध्यमातून खाद्य संस्कृती जपण्याचे काम केले आहे. सोलापूरमध्ये मंगळवार पेठ, जुळे सोलापूर या ठिकाणी ग्राहकांना सेवा देण्याचे काम सुधा इडलीगृह तथा सुधा उपहारगृहाच्या माध्यमातून करण्यात येत आहे. त्याच पार्श्वभूमीवर शहराच्या मध्यवर्ती भागातील मोदी रेल्वे लाईन परिसरातील यतिराज हॉटेल शेजारी नव्याने उभारण्यात आलेल्या अत्याधुनिक इमारतीमध्ये प्रशस्त अशा आवारात वातानुकूलित वातावरणात सुधा उपहारगृहाचा शुभारंभ करण्यात आला. समाधान परिवाराचे प्रणेते मौन तपस्वी जडय शांतलिंगेश्वर महास्वामीजींनी व्हिडिओ कॉलद्वारे ऑनलाईन पद्धतीने आशीर्वाद दिले. यावेळी बसवराज शंकरराव किणगी, सिद्धेश्वर शंकरराव किणगी, गंगाधर विश्वनाथ किणगी, अशोक विश्वनाथ किणगी उपस्थित होते. सिद्धेश्वर देवस्थानचे अध्यक्ष धर्मराज काडादी, राष्ट्रवादी शरद पवार गटाचे शहर अध्यक्ष सुधीर खरटमल, माजी आमदार दिलीप माने, भारतीय जनता पार्टीचे नेते उदयशंकर पाटील, विक्रम देशमुख, उद्योजक यतीन शहा, हर्षल कोठारी, माजी महापौर अलका राठोड, शहाजी पवार, अविनाश महागावकर, प्रशांत बडवे यांनी सुधा उपहारगृहाला भेट देऊन किणगी परिवाराला शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रसिद्ध निवेदिका श्वेता हुल्ले यांनी केले.
आज 12 मे मातृदिनाच्या ह्या शुभमुहूर्तावरती माझी आजी, माझी आई, माझी आजी पार्वतीबाई किणगी, पार्वतीबाई शंकरराव किणगी, माझी आई गिरिजा विश्वनाथ किणगी, माझी काकू शैला सिद्धेश्वर किणगी यांच्या हस्ते व किणगी परिवारच्या सर्व जे माझे मातृशक्ती आहे त्यांच्या सगळ्यांच्या हस्ते आज 12 मे माझ्या या यतिराजच्या शेजारी मोदी येथील शाखेचं आज उद्घाटन होत आहे. तर सगळ्यांना मातृदिनाच्या शुभेच्छा आणि असंच सोलापूरकरांचं प्रेम आमच्यावरती राहू दे. ग्राहकांच्या सेवेत 16 तारीख, 16 मे 2024 पासून आपण सेवेत आहोत आणि ग्राहकांचं प्रेम आम्हाला तेव्हापासून मिळेल.
16 मे पासून आपल्या सेवेत आम्ही रुजू होणार आहोत. सकाळी 7 ते दुपारी 3:30पर्यंत, 12 ते 3:30 हा जेवणाचा विभाग असेल.
ॲट अ टाईम 80 लोक रेग्युलर बेंचमध्ये बसतील, 60 लोक ACमध्ये बसतील आणि 40 लोकांचं एक पार्टी हॉल आहे. हे आम्ही 16 तारखेपासून सेवेत रुजू राहणार आहे. तुमच्या सगळ्यांची प्रेमाची प्रतीक्षा आम्ही करतोय आणि असंच सहकार्य दिनबदिन आम्हाला लाभो हे सगळ्यांना नम्र विनंती.
सोलापुर के इतिहास में पहली बार छोटे फंक्शन के लिए हॉल रेंट होगा 0 रुपए. स्पाइस एंड आइस इवेंट्स की सुपर सेवर ऑफर. कोई भी छोटे फंक्शन के लिए आज ही संपर्क करें spice and ice events.
Jayesh Darbi collection. Cotton, linen यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, सोलापूर.